कम और पेड़ हजार.
उमरगा शहर नाविन्यपूर्ण शहर, माणुसकीचं शहर, माणसाचं शहर, माणसाच्या विचाराचं शहर. अशा जिजाऊ चौकाच्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर उभारलं आहे. हा सगळा पैसा लोकांच्या सहभागातून उभारला आहे. शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, वकील, जे जे सामाजिक बदलाच्या उपक्रमाला सहभागी आहेत, माजी सैनिक, अशा सर्वांच्या सहभागातून या ठिकाणी मंदिर उभारलेलं आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या भगिनी या ठिकाणी झाडं लावण्याचं काम करत आहेत. ज्यांना मातीचा स्पर्श नाही, पण इथे मुरू, माती, दगडं सगळी बाजूला काढून त्यांनी छानपैकी रोपं लावण्याचं काम केलेलं आहे. गुरुजींनी त्यांचं रोप लावलेलं आहे बघा, इथे मस्त रोप लावलं आहे, हिरवं तजेलदार रोप आहे. इकडे आमचे सर्व शिक्षक माने गुरुजी या ठिकाणी आलेले आहेत. ते फोटोमध्ये व्यस्त आहेत. मन लावून फोटो सेशनचं ते काम करत आहेत. प्रोफेसर उगले सर या ठिकाणी आहेत, ते मस्तपैकी झाड लावत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
कसे आहात? येस. हे कार्यकारी मंडळाचे सर्व सदस्य आहेत, मनापासून खूप काम करत आहेत. सर नमस्कार. नमस्कार. हे तिघचे तिघे या ठिकाणी काम करतायत. आमचे वृक्षप्रेमी पाटील सर, कुंभार सर, त्यांचे साथीदार मनापासून एक एक झाड लावतायत. नमस्कार. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra.